हातभट्टी अड्ड्यांवर एलसीबीचा छापा, पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध दारू तयार करणाऱ्यांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर एलसीबी यांनी मोरेवाडी, तालुका करवीर येथील कंजारभाट वसाहतीमधील गावठी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर आज पहाटे छापा टाकून पाच ठिकाणी कारवाई केली. या कारवाईत सुमारे पाच लाख एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अपर पोलीस अधीक्षक मा श्री निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकानेही छापामार कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक वीस जून रोजी पहाटे पाच वाजता मोरेवाडीतील कंझारभाट वसाहतीमध्ये छापे टाकण्यात आले. कारवाई दरम्यान पाच ठिकाणी हातभट्टीच्या दारूच्या अड्ड्यांवर छापे टाकून तीन हजार आठशे लिटर कच्चे रसायन, पाच हजार नऊशे लिटर पक्के रसायन, तीनशे चाळीस लिटर तयार गावठी दारू, चौतीस पत्र्याची बॅरल, दोन सिमेंट टाक्या, एकोणतीस प्लास्टिक पाईप्स व दोन टन जळाऊ लाकूड असा एकूण पाच लाख एकवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जेसीबीच्या सहाय्याने नष्ट करण्यात आला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात खालील पाच संशयितांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रोहित प्रकाश मांटुंगे, मनोज मोहन मेणेकर, प्रकाश जॅक्सन बागडे, विजय जॅक्सन बागडे, प्रमोद सुनील बागडे, सर्व राहणार कंझारभाट वसाहत, मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. या कारवाईत पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती आणि अरविंद पाटील यांनी सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.